अंबरनाथमध्ये माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी केलेल्या वक्तव्यावरून संताप व्यक्त होत आहे. ब्राह्मण समाज आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल बदनामीकारक आणि आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी अंबरनाथमध्ये कोळसे पाटील यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. 2 आठवड्यापूर्वीच अंबरनाथमध्ये कोळसे पाटील यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला होता. कोळसे पाटील यांनी ब्राह्मण समाजातील महिलांबाबत तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल केलेली वादग्रस्त विधाने अपमानास्पद आणि समाजात तणाव निर्माण करणारी असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे कोळसे पाटील यांनी सार्वजनिक माफी मागावी, अन्यथा कायदेशीर कारवाईसाठी तयार राहावं, असा इशारा ब्राह्मण समाजाकडून देण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर ब्राह्मण संघ आणि भारतीय जनता पक्षाचे पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांनी शनिवारी अंबरनाथ पूर्व येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात निवेदन देऊन औपचारिक तक्रार दाखल केली. यावेळी ब्राह्मण संघाचे अध्यक्ष आप्पा कुलकर्णी, वृंदा पटवर्धन, श्यामल पाटणकर, रेखा कुलकर्णी, देवेंद्र ओक, दत्तात्रय कुलकर्णी, दिलीप साठे, श्रीकांत कर्वे, श्रीकांत लिमये, ममता त्रिपाठी आणि महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार. आज अंबरनाथ पूर्व शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे माजी निवृत्त न्यायाधीश श्री कोळसे पाटील यांच्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली. भारतीय दंडविधान IPC 153A, धर्म, वंश, भाषा यांच्या आधारावर वैमनस्य निर्माण करणे. IPC 295A, धार्मिक भावनांचा जाणून बुजून अनादर करणे. IPC 500, 501, मानहानी. IPC 505(2), समाजात दंगा व द्वेष निर्माण करणारी विधाने. IT act 2000 कलम 67, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून अश्लील व आक्षेपार्ह सामग्री प्रसारित करणे. महिला सन्मान कायदा कलम 509 IPC, महिलांच्या शिलाचा अपमान करण्यासाठी केलेले वक्तव्य. या सर्व कलमांनुसार श्री कोळसे पाटील यांच्यावर आज तक्रार दाखल करण्यात आली. या प्रसंगी भाजपा शहर अध्यक्ष श्री विश्वजितजी करंजुले पाटील, भाजपा महिला कार्यकर्त्या तसेच अंबरनाथ ब्राह्मण सभा कार्यकारिणी, अंबरनाथ ब्राह्मण संघ कार्यकारी मंडळ व तसेच अनेक सुजाण नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. आम्हा सर्वांच्या भावनांचा आदर करून कोळसे पाटील यांच्यावर लवकरच तक्रार दाखल करून FIR दाखल केला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करते. जय हिंद.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.